ड्रॅगन फ्रूट खाण्याचे फायदे. सकाळी रिकाम्या पोटी खा, मिळतील जबरदस्त फायदे. बघा यामुळे कोणकोणते फायदे होतात ते. ड्रॅगन फ्रूट लाइफस्टाइल हेल्दी राहावे याकरता बहुतांश जण डाएटमध्ये ड्रॅगन फ्रूटचा आवर्जून समावेश करतात. या फळामध्ये आरोग्यास पोषक असणाऱ्या कित्येक घटकांचा मोठ्या प्रमाणात साठा आहे. ड्रॅगन फ्रूटमध्ये प्रोटीन, कार्ब्स, फायबर, लोह आणि मॅग्नेशियम यासारखे पोषक घटक आढळतात. याशिवाय फळामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई यासारखे अँटीऑक्सिडंट्स देखील असतात. महत्त्वाचे म्हणजे यात फॅटचे प्रमाण खूप कमी आणि फायबरचे प्रमाण अधिक असते. यामुळेच वजन कमी करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हे फळ खूप फायदेशीर आहे. ड्रॅगन फ्रूट सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्यास शरीरास अनेक पोषक घटकांचा पुरवठा होऊ शकतो. जाणून घेऊया सविस्तर माहिती. नंबर एक, ड्रॅगन फ्रूटमध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाण खूप जास्त असते. म्हणूनच ड्रॅगन फ्रूटचे नियमित सेवन केल्यास शरीर आणि त्वचेचं फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानापासून बचाव होतो. ड्रॅगन फ्रूटमधील औषधी गुणधर्मामुळे कर्करोग आणि हृदयविकाराचा धोका कमी होण्यास मदत मिळते. ड्रॅगन फ्रूटमध्ये फ्लेवोनाइड्स, फेनोलिक ॲसिड आणि बीटासायनिन यासारखे अँटीऑक्सिडंट्स आहेत, जे शरीराला निरोगी ठेवण्यास मदत करतात. नंबर दोन, जर आपण नियमित सकाळी रिकाम्या पोटी ड्रॅगन फ्रूटचे सेवन केले तर शरीराची पचनक्रिया सुरळीत सुरू राहण्यास मदत मिळेल. सकाळच्या नाश्त्यामध्येही आपण ड्रॅगन फ्रूटचा समावेश करू शकता. यामुळे वारंवार भूक लागण्याची समस्या निर्माण होणार नाही. ड्रॅगन फ्रूटमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, यामुळे शरीराचे वजनही नियंत्रणात राहते. नंबर तीन, आतड्याचे आरोग्य सुधारण्यासाठी रिकाम्या पोटी ड्रॅगन फ्रूटचे सेवन केले जाऊ शकते. या फळामध्ये प्रेबायोटिक्स असतात, जे आतड्याचे आरोग्य निरोगी ठेवण्यास मदत करतात. प्रोबायोटिक्समुळे अन्नाचे पचन सहजरित्या होण्यास मदत मिळते. सोबतच आतड्याशी संबंधित समस्याही कमी करण्यास हे घटक मदत करतात. नंबर चार, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेऊन आपण सकाळच्या वेळेस ड्रॅगन फ्रूट खाऊ शकता, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी या पोषक घटकाचा साठा अधिक असतो, ज्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होण्यास मदत मिळते. नाश्त्यामध्ये आपण ड्रॅगन फ्रूटचा समावेश केल्यास आपल्या शरीराचे सर्दी, खोकला यासारख्या आजारापासूनही संरक्षण होण्यास मदत मिळू शकते. नंबर पाच, रक्तवाढीस पोषक ड्रॅगन फ्रूटमध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते. नियमित रिकाम्या पोटी ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यास याद्वारे शरीरास लोहाचा पुरेशा प्रमाणात पुरवठा होण्यास मदत मिळेल. यामुळे शरीरातील रक्ताची कमतरताही भरून निघेल. महत्त्वाचे, शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी सुद्धा वाढेल. मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट खाण्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या Marathi Health Facts या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.